गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत असते. बरेच जण तर आतुरतेने गुढीपाडव्याची वाट बघतात, कारण का नवीन बांधकामाची सुरुवात करायची असते. घर घेतलेलं असेल तर नवीन घरात या दिवशी गृहप्रवेश केला जातो. सोनं, चांदी, मोठ्या मोठ्या वस्तू जर खरेदी करायच्या असतील तर त्यासुद्धा या मुहूर्तावर खरेदी केल्या जातात. पण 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 यंदा दोन हजार सव्वीसमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी अमावस्या तिथी आलेली आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अमावस्या ही गुढीपाडव्याला आल्या कारणाने गुढी उभारावी की नाही, गुढी जर उभारायची असेल तर त्याचा मुहूर्त काय असणार आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व असतं, तर अभ्यंग स्नान करण्याचा मुहूर्त सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांकडे चैत्र नवरात्रीनिमित्त घटस्थापना केली जाते, तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सुद्धा याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणतंही व्रतवैकल्य असू द्या, पूजा असू द्या किंवा एखादं पारायण असू द्या, बऱ्याच वेळेला आपण त्या पूजा मांडणीमध्ये कलशाची स्थापना करतो आणि त्या कलशाचं पूजन सुद्धा केलं जातं. तो कलश भरून ठेवला जातो. कलश कधीही आपल्याकडे पालथा ठेवला जात नाही किंवा तो रिकामा ठेवला जात नाही. पूजेमध्ये कलशाला अनन्यसाधारण असं आपल्याकडे महत्त्व आहे. पण असा एक सण आहे की त्यामध्ये कलश भरला जात नाही, तो सरळही ठेवला जात नाही, या उलट कलश पालथा ठेवला जातो आणि तो सण म्हणजे गुढीपाडवा. आपल्याकडे तर कलश पालथा ठेवणं, रिकामा ठेवणं हे अशुभ मानलं जातं. मग गुढीपाडव्याला वेळूच्या काठीवर कलश हा पालथा का केला जातो? मग गुढीपाडव्याला कलश पालथा ठेवणं हे अशुभ कसं मानलं जात नाही, ते शुभ का मानलं जातं? असा कधी तुम्हाला प्रश्न पडलेला आहे का? किंवा असा विचार कधी तुमच्या मनात आलेला आहे का? आणि मनामध्ये असा विचार जरी आलेला असेल किंवा असा प्रश्न जरी पडलेला असेल तर तुम्हाला याचं उत्तर मिळालेलं नसेल. चला तर मग मी तुम्हाला सांगते की गुढीपाडव्याच्या दिवशी कलश हा पालथा का ठेवला जातो आणि ते शुभ का मानलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी कलश उलटा म्हणजे आपण जमिनीकडे करून ठेवतो आणि जमीन म्हणजे तिच्यामध्ये परोपकाराची भावना आहे. ती झाडांची मुळं स्वतःमध्ये घट्ट रोवून ठेवते आणि आपण जो ब्रह्मध्वज या दिवशी उभारतो म्हणजे जी गुढी उभारतो तर ती म्हणजे यशाचं प्रतीक किंवा चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून आपण लावत असतो. त्याचप्रमाणे मनुष्याने देखील कितीही यश मिळवले आयुष्यात, तो कितीही मोठा झाला तरीसुद्धा आपले पाय जमिनीवरच राहावे या हेतूने या जमिनीमधील जी काही सकारात्मकता आहे, सकारात्मक ऊर्जा आहे ती हा कलश खेचून घेतो आणि असा मांगल्याने भरलेला कलश नेहमी आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये राहावा म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी कलश हा पालथा ठेवला जातो आणि हे शुभसुद्धा मानलं जातं.
गुढी उभारताना आपण ज्याही काही वस्तू वापरतो गुढीच्या पूजेसाठी त्या प्रत्येक वस्तूमागे सुद्धा एक शास्त्रीय कारण आहे, ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण त्यापूर्वी गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी आपल्याला उभारायची आहे का नाही, त्याचा मुहूर्त काय आहे आणि चैत्र नवरात्रीनिमित्त जर तुम्हाला घटस्थापना करायची असेल किंवा अखंड दीप प्रज्वलित करायचा असेल तर त्यासाठीचा सुद्धा मुहूर्त बघूयात. अमावस्या तिथी ही अठरा मार्च रोजी बुधवारी सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटाला सुरू होत आहे आणि एकोणीस मार्च रोजी गुरुवारी सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटाला संपत आहे. त्यामुळे गुढी जी आहे ती आपल्याला एकोणीस तारखेला गुरुवारी सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटाच्या नंतर ते जोपर्यंत कोवळं ऊन आहे जवळपास साडेआठ नऊ वाजेपर्यंत आपल्याला उभारून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर जेव्हा आपला स्वयंपाक वगैरे होईल त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला गुढी उतरवून घ्यायची आहे. तसं तर बघा गुढी सकाळी जितक्या लवकर आपल्याला उभारता येईल तितक्या लवकर आपण उभारू शकतो, पण यंदा अमावस्या तिथी आल्या कारणाने सहा वाजून त्रेपन्न मिनिटानंतरच आपल्याला गुढी उभारायची आहे. आणि आता जर तुम्हाला चैत्र नवरात्रीनिमित्त घटस्थापना करायची असेल किंवा अखंड दीप प्रज्वलित करायचा असेल तर त्यासाठीचा सुद्धा मुहूर्त हा एकोणीस मार्च गुरुवार रोजी सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. म्हणजे एकूण एक्कावन्न मिनिटे आपल्याला घटस्थापना करण्यासाठी किंवा अखंड दीप प्रज्वलित करण्यासाठी आहेत. पण कामाच्या गडबडीमुळे जर तुम्हाला या मुहूर्तामध्ये अखंड दीप प्रज्वलित करणं झाला नाही किंवा घटस्थापना करणं झाली नाही तर तुम्हाला दुसरा अभिजात मुहूर्त सुद्धा आहे, त्या मुहूर्तामध्ये सुद्धा तुम्ही घटस्थापना किंवा अखंड दीप प्रज्वलित करू शकता. तर हा दुसरा अभिजात मुहूर्त अठ्ठेचाळीस मिनिटांचा आहे. हा मुहूर्त एकोणीस तारखेला दुपारी बारा वाजून पाच मिनिटाला सुरू होतोय, तो दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही घटस्थापना किंवा अखंड दीप प्रज्वलित करू शकता. पण काही कारणाने या दोन मुहूर्तामध्ये तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही, अखंड दीप प्रज्वलित करणं तुमच्याकडून झालं नाही तर काही हरकत नाही. सायंकाळी सूर्य मावळण्याच्या अगोदर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही घटस्थापना करू शकता आणि अखंड दीप प्रज्वलित करू शकता. कारण गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे आणि या दिवशी कोणत्याही गोष्टीसाठी मुहूर्त बघण्याची गरज नसते. पण तुम्ही आता म्हणाल की या दिवशी अमावस्या आहे आणि ही अमावस्या तिथी सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे ही तिथी दिवसभर मान्य असणार आहे. मग आपण गुढी कसं काय उभारू शकतो आणि घटस्थापना कशी काय करू शकतो आणि अखंड दीप सुद्धा कसा काय प्रज्वलित करू शकतो. आणि अजून एक प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतो की या दिवशी अमावस्या आल्या कारणाने आपण सोनं, चांदी किंवा अजून काही मोठ्या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर त्या खरेदी करू शकतो का?
तर कालनिर्णय कॅलेंडरमध्ये मागील पानावर या गुढीपाडव्यासंदर्भात खुलासा केला आहे. त्यामध्ये असं दिलेलं आहे की चैत्र शुद्ध प्रतिपदा ही क्षय तिथी असली तरी साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा हा गुढीपाडवा आहे, त्यामुळे हा दिवस शुभ मानला जाणार आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं, चांदी, जागा, वाहन, नवीन वस्तू किंवा व्यवसायाचा शुभारंभ, गृहप्रवेश या सर्व गोष्टी तुम्ही नेहमीप्रमाणे करू शकता, यास कोणतीही हरकत नाही. आणि आता तुम्हाला वाटेल की असं काय आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी अमावस्या आली आहे किंवा अमावस्येच्या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे, असं कधी होतं का? तर हो, यापूर्वी सुद्धा असं झालेलं आहे. यापूर्वी एकोणीस मार्च दोन हजार सात रोजी, सहा एप्रिल दोन हजार आठ रोजी आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार सतरा रोजी याप्रमाणेच अमावस्या तिथी आणि गुढीपाडवा एकत्र आलेला आहे आणि त्यावेळी सुद्धा गुढीपूजन असंच अमावस्या तिथी संपल्यानंतर केलं गेलेलं होतं. त्यानुसारच आपल्याला एकोणीस तारखेला सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटाला अमावस्या तिथी संपणार आहे आणि मग त्यानंतर आपल्याला गुढी उभारायची.